नमस्कार, मी Vinayak Sawant. आज आपणासमोर येण्याचं कारण म्हणजे की आदरणीय पंतप्रधानजी यांच्या कार्यालयाकडे आपण एक निवेदन दिलं होतं की 60 दिवसामध्ये जर महाराष्ट्र शासनाकडून कुठल्याही प्रकारे दखल नाही घेतली तर जंतर मंतर दिल्ली येथे आपण अन्नत्याग आंदोलन सुरू करणार होतो 10 नोव्हेंबरपासून. परंतु आदरणीय पंतप्रधानजी यांच्या कार्यालयाकडून तात्काळ दखल घेऊन महाराष्ट्र शासनाचे प्रशासन विभागाला पुढील कारवाईसाठी पत्र पाठवलं. आणि विशेष म्हणजे ही सगळी प्रक्रिया 60 दिवसाच्या कालावधीमध्ये अनेक विभागाने त्या त्या विभागाला पुढे ते फॉरवर्ड करण्यात आलं. त्याच पद्धतीनं आजचा त्यातला एकूण 15 विषय होते, त्यातले 3 विषयासंदर्भात तुम्हाला ऑलरेडी मी माहिती दिलेली आहे. आता आपण चौथा नंबरचा विषय जो आहे तो आपण इथे घेणार आहे. तर चौथा नंबरचा जो विषय आहे तो म्हणजे अतिशय महत्त्वाचा आहे, तो म्हणजे वेदात्री व्हेंचर LLP company नावाची एक कंपनी हे नातेपुते शहर आणि त्याच्या परिसरामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये सुद्धा, सोलापूर जिल्ह्याच्या आजूबाजूला असेल, इतर राज्यामध्ये सुद्धा त्यांनी जी त्यांची पायमुळं पसरली होती, त्यामध्ये अनेक लोक समोर यायला लागली आणि त्या लोकांकडून सांगण्यात आलं की ह्या सदर कंपनीनं एक वर्षाच्या आतमध्ये दुप्पट दामदुप्पट पैसे करून देतो अशा पद्धतीचं आमिष दाखवून लोकांकडून पैसे घेतले. अशा पद्धतीच्या तक्रारी, अशा पद्धतीची माहिती, अशा पद्धतीचा सगळीकडं चर्चा सुरू झाली. आणि त्यानंतर त्या कंपनी संदर्भात लोकांना जे दामदुप्पट देण्याची प्रक्रिया होती ती थोड्या कालावधीपुरती देण्याचा प्रयत्न सुरू झाला. महिन्याला त्याचे काय हप्ते असतील ते द्यायला लागले त्या कंपनीकडून, परंतु कालांतराने त्या कंपनीकडून पैसे येणे बंद झाल्यानंतर लोकांनी त्यांना विचारणा करण्यास सुरुवात केली आणि त्यानंतर जास्त चर्चा ह्या प्रकरणाची सुरू झाली. ह्या संदर्भात अनेक घडामोडी घडल्या. ह्या संदर्भात सुद्धा मी अनेक व्हिडिओ तयार केलेले आहेत, ते माझ्या यूट्यूबवरती Vinayak Sawant Official यूट्यूबवरती आहेत, आपण बघू शकता. त्याचबरोबर माझ्या फेसबुक पेजवरती सुद्धा ते व्हिडिओ आहेत, तर आपण ते बघू शकता, पाहू शकता. तर त्या संदर्भात आपण माननीय मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा पत्रव्यवहार केला होता. त्याचबरोबर गृह विभाग असेल महाराष्ट्र राज्य, त्यामध्ये त्यांचे जे सचिव असतील, मंत्री असतील, राज्यमंत्री असतील, यांना आपण ते पत्रव्यवहार केला होता की ह्या वेदात्री व्हेंचर कंपनीची केंद्रीय तपास यंत्रणेकडून आर्थिक जी काय फसवणूक लोकांची झालेली आहे, आर्थिक मोठा गैरव्यवहार इथं झालेला आहे, तर त्यामध्ये तो त्याची चौकशी झाली पाहिजे अशा पद्धतीचं आपण पत्र दिलं होतं. परंतु त्याची दखल घेण्यात आली, परंतु जसं स्पीड पाहिजे, गती पाहिजे त्या पद्धतीनं करताना दिसलं नाही. आणि या संदर्भात कोर्टामध्ये सुद्धा बरेच लोक गेलेले आहेत, काही पोलीस स्टेशनमध्ये या संदर्भात तक्रार आहेत, चौकशी चालू आहे, कोर्टमध्ये मॅटर चालू आहे.
आदरणीय न्यायालय यांच्यावर आपला विश्वास आहे, ते न्याय देणारच. परंतु अजूनसुद्धा ह्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या गोष्टी समोर येणं गरजेचं आहे, त्यासाठी केंद्रीय तपास यंत्रणेकडून त्या गोष्टीची तपासणी झाली पाहिजे, ह्यासाठी आपला प्रयत्न सुरू आहे. आणि त्या संदर्भात आपण आदरणीय पंतप्रधान यांच्या निवेदनामध्ये, कार्यालयाच्या निवेदनामध्ये आपण 14 नंबरचा जो गृह विभाग महाराष्ट्र शासन असा जो आपला विभाग आहे त्या विभागामध्ये विभागाला एक पत्र आपण दिलं होतं आणि तेच आदरणीय पंतप्रधानजी यांना 14 नंबरचा पॉईंट म्हणून आपण ते मुद्दा म्हणून दिलं होतं. त्यामध्ये आपण काय म्हणलं होतं ते तुम्हाला वाचून दाखवतो. विनम्र निवेदन है कि केंद्रीय जांच एजेंसियां वेदात्री वेंचर LLP के मालिक कंपनी से जुड़े सभी व्यक्तियों एवं निवेशकों द्वारा कंपनी को अतिरिक्त लाभ पहुंचाने के नाम पर की गई वित्तीय धोखाधड़ी की गहन जांच आरंभ करे, क्योंकि इस मामले में अवैध वित्तीय लेन देन उजागर होने वाले हैं. अशा पद्धतीचं आपलं टायटल होतं. म्हणून जे लोकांना आपण विश्वास दिला होता की वेदांत्री व्हेंचर कंपनीचा विषय जो आपण आदरणीय पंतप्रधानजी यांच्या कार्यालयाकडे ह्या अगोदरही दिला होता, त्यानुसार सोलापूर SP ने ते अहवाल सुद्धा त्यांच्याकडे सादर केला आणि त्यामध्ये जी काय प्रक्रिया सध्या सुरू आहे त्या प्रक्रिया संदर्भात सुद्धा आपल्याला नातेपुते पोलीस स्टेशन आणि SP ऑफिसकडून आपल्याला ते दिलं होतं की काय सध्या चार्जशीट कशा पद्धतीने दाखल आहे काय ते माहिती दिली होती, नॉमिनल माहिती दिली होती, डिटेल्समध्ये ती माहिती आपल्याला घ्यायची आहे. आणि कोर्टमध्ये जी काय मॅटर सध्या सुरू आहे त्या संदर्भात सुद्धा आपण डाटा कलेक्ट करून घेतलेला आहे. आणि पोलीस यंत्रणा असेल किंवा जे काय तपास यंत्रणा असेल त्यांचं ते काम करेल आणि माननीय न्यायालयसुद्धा त्यांच्या पद्धतीनं योग्य न्याय देईल ह्याबद्दल कुठलीही शंका नाही. परंतु अजून ह्याच्यामध्ये केंद्रीय तपास यंत्रणा, कारण ह्या तपास यंत्रणाचं काम सोलापूरमधील आर्थिक गुन्हे शाखा असेल किंवा इतर शाखांना दिला असेल तर त्या एजन्सीकडे ज्या पद्धतीने तपास यंत्रणेकडे लागणारी तांत्रिक काय ज्या अडचणी निर्माण होऊ शकतात त्या केंद्रीय तपास यंत्रणेकडे होऊ शकणार नाहीत, कारण तिथं एकदम टेक्निकली ते त्याचं तपासणी होऊ शकते. त्या संदर्भात सुद्धा आपण पत्रव्यवहार केला होता आदरणीय पंतप्रधान यांच्या कार्यालयात तुम्हाला दाखवलं. त्यानुसार जे गृहविभाग आहे त्या गृहविभागाला संबंधित महाराष्ट्र शासनाचे माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्या कार्यालयाकडून गृह विभागाला तो विषय पुढे देण्यात आलेला आहे आणि गृह विभागाच्यावरती आता काय प्रक्रिया करतं ते बघण्याचं आहे. त्याचबरोबर आदरणीय पंतप्रधानांच्या कार्यालयाकडून सुद्धा महाराष्ट्र शासनाला या संदर्भात फॉरवर्ड केलेला आहे की आपण यात लक्ष घालावं आणि त्यानुसार माननीय मुख्यमंत्री साहेबांनी या संदर्भात दखल घेऊन जे आपलं गृह विभाग आहे महाराष्ट्र शासन त्यांच्याकडे सुद्धा हा विषय फॉरवर्ड केलेला आहे आणि त्या संदर्भात माझा पाठपुरावा आता सुरू आहे. म्हणजे आता 10 तारखेला ते पुढं फॉरवर्ड झालेलं आहे. एक गेल्या आठवड्यामध्ये धरू आपण, एक आठवडा झाला साधारणतः, आज सोमवार आहे म्हणजे एक आठवडा झाला. म्हणजे आपण केलेल्या वेदांत्री व्हेंचर कंपनीच्या ह्या लढाईमध्ये फ्रॉडमध्ये आपण सुद्धा त्यामध्ये लढत आहोत. आणि नागरिकांनासुद्धा मी सांगू इच्छितो, जे लोक माझ्यावर जोडली, जे लोक पुढे या लागलेले आहेत, ज्यांचे पैसे वगैरे असे झालेले आहेत, त्या लोकांनीसुद्धा पुढे येऊन जे काय डेअरिंग केली त्याबद्दल त्यांचंसुद्धा अभिनंदन करणं महत्त्वाचं आहे, कौतुक करणं महत्त्वाचं आहे. परंतु ते लोक अजूनसुद्धा समोर काही लोक थांबलेले आहेत येण्यासाठी, तर त्यांच्यासाठी आपण एक सिस्टीम आता राबवणार आहे की एक ते लोकांचे जे काय अडचणी आहेत त्या शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम, म्हणजे ज्या लोकांना फसवणूक झालेली आहे अशा लोकांचा डाटा तयार करून तो आपल्याला शासनाकडं संबंधित गृह विभागाकडे आपल्याला पोहोचवायचा आहे. लक्षात घ्या, आपण आता आदरणीय पंतप्रधान यांच्या कार्यालयाने त्यांचं काम व्यवस्थित केलेलं आहे, त्यांचा आपण मनपूर्वक आभार व्यक्त केलं पाहिजे आणि ते मी केलेले आहेत आणि अजूनसुद्धा एकदा करतो. आणि माननीय मुख्यमंत्री साहेब महाराष्ट्र राज्य यांचंसुद्धा मी आभार व्यक्त करतो की त्यांनीसुद्धा ह्या प्रकरणाची दखल घेतलेली आहे. आता संबंधित विभाग गृह विभाग यांना सुद्धा माझी विनंती आहे की आता ह्या प्रकरणाची कशा पद्धतीने चौकशी करता येईल त्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. ज्या यंत्रणा आहेत, सक्षम यंत्रणा, त्या यंत्रणाकडून जास्तीत जास्त कशी चौकशी होईल यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आणि जे गोरगरीब लोक आहेत किंवा ज्या लोकांनी पैसे गुंतवले आणि त्यांची फसवणूक झाली ह्या संदर्भात त्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे. त्यांची आर्थिक फसवणूक झाली आहे, त्यांना त्यांचं जे नुकसान झालेलं आहे आर्थिक नुकसान, ते त्यांना परत मिळालं पाहिजे, ह्या उद्देशाने आपण लढत आहे. त्यामुळे जी जी लोकं आहेत त्या लोकांसाठी एक मार्गदर्शन शिबिर की गाईडलाईन्स शिबिर आपण एक घेणार आहे की बाबा आपल्याला आता पुढं गृह विभागाकडे सगळा डाटा द्यायचा आहे. म्हणजे ज्या ज्या लोकांचे पैसे असे गुंतलेले आहेत, त्याची आर्थिक फसवणूक झालेली आहे, ते जे लोकांनी मला संपर्क केला त्या लोकांना मी थांबा म्हणलो होतो, ही प्रक्रिया होऊ द्या. आदरणीय पंतप्रधान यांच्या कार्यालयात माझ्या अन्नत्याग आंदोलनाचा विषय जो आहे तो पुढं त्याचं काय पुढं होतंय त्यानुसार आपण पुढचा डिसिजन निर्णय घेऊया आणि त्यानुसार पुढची प्लॅनिंग आपण करूया. त्यानुसार मी आता असं प्लॅनिंग केलेलं आहे की जे जे लोक याच्यामध्ये बाधित आहेत त्या लोकांनी आता पुढे या, ज्यांनी मला संपर्क केला आहे त्यांनी माझी भेट घ्या आणि तुमचं जे काय आर्थिक नुकसान झालेलं आहे त्याचा डाटा तयार करा. तुम्ही स्वतः तयार करून एक डाटा कसा तयार करा मी तुम्हाला सांगेनच, तुम्ही मला फोन करा, त्यावेळेस मी तुम्हाला सांगेन कसं असतं, किंवा प्रत्यक्षात भेटा आणि उतरा. यामध्ये आता प्रक्रिया सुरू झालेली आहे, लक्षात घ्या. आदरणीय पंतप्रधानांच्या कार्यालयाकडून विषय आपण जो पुढे आणलेला आहे चौकशीसाठी, त्यानुसार आपल्याला गृह विभागासुद्धा आपल्याला राज्य सरकारसुद्धा आपल्याला सहकार्य करतं, लक्षात घ्या. केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, हे नागरिकांच्या बाजूनी विचार करणारं सरकार आहे. कारण त्यामुळे तुमचं जे आर्थिक नुकसान झालेलं आहे ते तुम्हाला जर परत घ्यायचं असेल तर ही शेवटची संधी आहे, लक्षात घ्या. यानंतर तुमच्यासाठी कुणी लढेल किंवा नाही लढेल हे मला माहीत नाही. त्यामुळं आता ही लढाई आपल्याला केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, हे आपल्याबरोबर आहे. आपण पुढं आलं पाहिजे हीच या माध्यमातून सांगतो. आणि लवकरात लवकर आपण मला संपर्क करा, आपण हे सगळा डाटा गृह विभागाकडे सादर करू आणि आपली लढाई आपण एकत्रित आता लढण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे, हे या माध्यमातून सांगतो. माझा नंबर घ्या, त्या नंबरला तुम्ही मला कॉल करा किंवा व्हॉट्सअप करा किंवा मला प्रत्यक्षात भेटा. आपलं ऑफिस आहे पालखी मैदान, नातेपुते, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुका आणि त्यामध्ये असणारं नातेपुते शहर हे नगरपंचायत आहे. ह्या ठिकाणी तुम्ही कुणाला जरी विचारलं, आपलं माझं नाव जर सांगितलं तर तुम्हाला पत्ता ते पोच करतील. नातेपुतेमध्ये आल्यामध्ये Vinayak Sawant असं तुम्ही विचारलं, पालखी मैदान, नातेपुते, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर, पत्ता माझा लक्षात घ्या. तर मोबाईल नंबर तुम्हाला सांगतो, 9403874885, 9403874885 या नंबरला तुम्ही कॉल करा किंवा व्हॉट्सअप करा किंवा मला तुम्ही यूट्यूबला किंवा फेसबुकवरती जरी मेसेज केला तरी तुमचा नंबर दिला तुम्हाला कॉल केला जाईल. तर सर्वांना माझी विनंती आहे की वेदांत्री venture company LLP company ह्या कंपनीनं ज्या ज्या लोकांचं आर्थिक नुकसान फ्रॉडपणा केलेला आहे, ज्या ज्या लोकांचे पैसे बुडवले आहेत त्या लोकांनी पुढे यावं हीच या माध्यमातून विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.